नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छानच असाल. चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. अद्वैत तयार होत असतो तर कलाकडून त्याचे धोतर फाटते. मग कला त्याला तिच्या साडीपासून धोतर घालून देते. ते अद्वैतला खूप आवडते. पण तोंड तोंड भरून कौतुक करेल तो अद्वैत कुठला, आणि ते पण कलाचे. कलाला खूप भारी वाटत असते की ती अद्वैतच्या प्रेमात पडली आहे. इकडे लग्नाची तयारी सुरू होते. नवरा नवरीला तयार होण्यासाठी रूममध्ये पाठवतात. इकडे काज काजल खूप अस्वस्थ असते. तिला काही करून आज तिच्या मनातल्या भावना सोहमपर्यंत पोहोचवायच्या असतात, म्हणून ती त्याला पत्र लिहिते आणि ते त्याच्या रूममध्ये ठेवून येते. पण सोहमला ते काही पत्र दि दिसतच नाही. नंतर कला सोहमला बोलवायला त्याच्या रूममध्ये जाते आणि तिला तयार त्याला तयार करून ती खाली पाठवते. तिला तिथे ते पत्र सापडतं. ती ते वाचते आणि काजलकडे येते. काजलला म्हणते, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, चल आत्ताच. ती तिला विचारते, तू काही लपवते का माझ्यापासून? पण काजल काही सांगत नाही. मग कला तिला ते पत्रच दाखवते. तेव्हा काजल खूप घाबरते. आता पुढे खरंच खूप मजेशीर होणार आहे की कुणाचं लग्न होईल आणि ते बघायला खूप मज्जा येईल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.